नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा म्हणजेच आता एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना यदा कर अदा करण्यासाठी एकोणावीसशे बावीस बत्तीस कोटी बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सातव्या हप्त्याचे एप्रिल दोन हजार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी प्राप्त झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी आयुक्त यांनी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे एफ डी ओ डाट्याच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे अंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेने एकूण एकोणावीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सदर शासन निर्णयानुसार वितरित करण्यात येणारा निधी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकामधील तरतुदीनुसार विविध कार्यपद्धतीने खर्च करण्याची प्रस्तावित प्रस्ताव रक्कम योग्य लाभार्थ्यांपर्यंत अदा करण्याची तसेच सादर प्रकरणी कोणतीही अनियमितपणा होणार नाही याची जबाबदारी आयुक्त कृषी यांनी यांची राहील. तर शेतकरी मित्रांनो, कृषी आयुक्तालयाने पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे एफ टी ओ डाय डाट्याच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे अंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत एकूण एकोणावीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनु अनुसरून शेतकरी महासन्मान निधी योजनेत अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मध्ये म्हणजेच आता नऊ तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे.